लग्न वरातीत नाचण्यावरून दोन गटात तुफान राडा. वरातीत नाचण्यावरून वाद, दुसऱ्या दिवशी गावात जोरदार राडा, सहा जण गंभीर जखमी. बुलढाणा तालुक्यातील देऊळघाट येथे क्षुल्लक कारणावरून दोन गटात राडा झाला. यामुळे दोन ते तीन ठिकाणी मारहाण झाल्याच्या घटना घडल्या आहेत. या मारहाणीत भाजप युवा नेते नंदू लवंगे यांच्यासह दोन्ही गटातील जवळपास सहा जण जखमी झाले असून त्यांच्यावर बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर गावात तणावपूर्ण शांतता असून मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. बुलढाणा तालुक्यातील देऊळघाट येथे बुधवारी लग्नाची वरात जालना जिल्ह्यातील बोदरी येथे गेली होती. या ठिकाणी वरातीमध्ये नाचण्याच्या कारणावरून देऊळघाट येथील तरुणात वाद झाला. त्या ठिकाणी काही लोकांनी वाद मिटवत शांत केले. मात्र याचा राग मनात धरून आज एका टोळक्याने गावातील धनगरवाड्यातील तरुणांना बेदम मारहाण केल्याची घटना घडली. यामुळे गावात दोन गट समोरासमोर आल्याचे पाहावयास मिळाले. दरम्यान या मारहाणीत भाजप युवा नेते नंदू लवंगे यांच्यावर सुद्धा प्राणघातक हल्ला करून त्यांच्या कारची तोडफोड करण्यात आली. तसेच प्रचंड दगडफेक देखील करण्यात आली होती. तर देऊळघाटच्या बसस्थानकावर ऋषिकेश सुसर या तरुणाला आठ ते दहा जणांनी बेदम मारहाण केली असून या मारहाणीचा व्हिडिओ समाज माध्यमावर व्हायरल झालेला आहे. मारहाणीमध्ये नंदू लवंगे, गणेश सुसर, सोपान लवंगे, शिवाजी सुसर, ऋषिकेश सुसर आणि रावसाहेब जाधव हे जखमी झाले आहेत. त्यांच्यावर जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर घटनेची माहिती मिळताच बुलढाणा ग्रामीणचे ठाणेदार गजानन कांबळे हे फौजफाटा घेऊन गावात दाखल झाले. तसेच अतिरिक्त पोलीस दल गावात तैनात करण्यात आलं आहे. तर पोलिसांनी जिल्हा सामान्य रुग्णालयात जाऊन जखमींचे जबाब नोंदवले असून पुढील कारवाई सुरू आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Deulghat, Buldhana.